सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माणूस माणूस ही अशी एक गोष्ट आहे की ती पूर्ण वाचून ना समजत नाही. त्याच्या प्रत्येक पानावर अनुभवाचे, भावनांचे, स्वप्नांचे, यश अपयशाचे अध्याय लिहिलेले असतात. म्हणून तर माणूस असा असावा की त्याला वाचणं सोपं नसावं. जे सहज मिळतं ना त्याची किंमत कोणालाच कळत नाही. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये नाती फक्त समजून घ्या आणि सोडून द्या अशा तत्वावर नाती जिवंत आहेत. आजकाल काय झालेलं आहे, कोणालाच नाती ना खोलवर समजून घेण्याची इच्छा नसते. आजकाल काय झालेलं आहे, सर्वांना वरच्यावर शीर्षक वाचून घेण्याची घाई झालेली आहे. माणसातील खास म्हटलं तर त्याचे खोल विचार, संवेदना व त्यातील हळवेपणा. जर एखादी व्यक्तीना एखाद्याला समजायला लय सोपी झाली ना तर तिला जपण्याची आतुरता कोणीच ठेवणार नाही. माणसाने जीवनामध्ये इतके सोपं होऊ नये की ती प्रत्येकाला समजल्या जाईल. हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती.
सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं ज्या दिवशी लाल रंग होता ना, म्हणजे दुसऱ्या माळीला, तर त्या दिवशीचा व्हिडिओ. माझी तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळं मला व्हिडिओ काही कंटिन्यू टाकता आले नाही आणि महत्त्वाचं म्हणजे माझे सप्तशतीचे पाठ चालू आहे, तर मग ते पाठ वाचण्यातच माझा बराचसा वेळ जातो आणि त्यामुळं काय होतं म्हणजे आपण ते वाचूनच थकून जातो ना, तर मग व्हिडिओ बनवायची इच्छाच राहत नाही. तर इथं मग मी दोन दिवसाच्या ज्या क्लिप घेतलेल्या आहे ना, तर मग त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं त्या दिवशी दुसऱ्या माळीला म्हणजे लाल रंगाचा कलर होता, तर इथं मी छान लाल रंगाची साडी घातली. तुम्ही पाहिलं असेल तर बाहेर छान रांगोळ टाकते, उंबरठ्याचं पूजन करून घेतलं. तर घरातले सगळे कामं आवरून झालेले आहे आणि देवांश स्कूलमध्ये गेलेला आहे. तर इथं मग आता देवपूजा करायची होती, म्हणजे देवांश येण्याच्या अगोदरच मी तो सप्तशतीचा पाठ असतो ना, तर तो वाचून घेत असते. तर चला इथं आता देवपूजेसाठी फुलं तोडून घेत होते आणि जे ग्रीन कलरचे कंटेनर आहे ना, म्हणजे ते कुंड्या, तर त्याच्यामध्ये जे झाडं लावलेले आहे तर त्याला आता बरेचसे फुलं येत आहेत. म्हणजे मी जे झाडं लावलेले ना, तर त्याच्यामध्येच माझ्या पूजेपुरते फुलं निघून जातात, म्हणजे इकडे तिकडे जाण्याची गरजच पडत नाही. तर चला इथं छान आता हा वेलही इतका सुंदर झालेला आहे, त्याला खूप सारे ना म्हणजे फुलं येतात.
आणि जेवढे फुलांचे झाडं लावलेले ना तर त्या पूर्ण झाडांना आता फुलं यायला लागलेले आहे. इथं तुम्ही पाहिलं असेल तर हा कृष्ण कमळाचा जो वेल वेल आहे ना तर तो पण एवढा छान झालेला आहे. त्याला थोडीशी काडी रोवून आहे ना वरच्या साईडनं असा करून द्यावा लागतो, पण आता सध्या वेळ नसल्यामुळे ते काही होत नाही आहे. तर इथं पाहिलं असेल तर जास्वंदाच्या झाडाला एवढ्या साऱ्या कळ्या आलेल्या आहे, खूप छान झालेले आहे सध्या तरी झाडं. आणि आता थोडंसं ऊन पडायला लागलं ना तर झाडा झाडांची छान ग्रोथ झालेली आहे. तर चला मग मी घरात आले, कारण देवपूजा करायची होती, माळसुद्धा बनवायची होती. तर चला मग. तर इथं ह्या वर्षी ना मी उपवास काही पकडलेली नाही, कारण माझी तब्येतही थोडीशी ठीक नव्हती. म्हणजे ज्या दिवशी घट बसले ना त्या दिवशीपासूनच मला खूप सर्दी झालेली होती आणि थोडंसं म्हणजे ताप आल्यासारखं पण झालेला होता. तर मग मी उठता बसताच म्हणजे उपवास पकडणारी, पण माझी पूर्ण पूजा होईपर्यंत ना म्हणजे सप्तशतीचा पाठ वाजेपर्यंत, आरत्या होईपर्यंत तोपर्यंत मग मी काही जेवत नसते. ते झाल्याच्या नंतरच मग जेवण करत असते. तर सकाळी दूध घेत असते थोडंसं. आणि इथं मग आता माझी माळ बनवणं चालू आहे. तर आज गोकर्णाच्या फुलांची माळ होती ना, तर मग एवढी तर निळे फुलं काही निघाले नाही गोकर्णाला, जर पांढरे आणि निळे मी दोन्ही एकत्र करून आहे ना ती छान अशी माळ बनवून घेतलेली आहे. तर जेवढे फुलं असले ना तेवढे टाकत असते, म्हणजे कधी एकवीस असले तर एकवीसही टाकते, कधी सोळा असले तर सोळाही टाकते. म्हणजे जेवढे जास्त फुलं छान पण दिसते ना ती माळ जास्त फुलं टाकल्याच्या नंतर, म्हणजे पाहायला छान वाटते. तर इथं पारिजाताचे फुलं खूप सारे भेटले होते, मावशीनंच ठेवले होते माझ्यासाठी. तर चला इथं लगेच मग मी माळ अर्पण करून दिलेले, हळदी कुंकू वाहून घेतलं देवी मातेला आणि त्याच्यानंतर लगेच माळ अर्पण केली. बरेच भागामध्ये काय करतात, फक्त देवींची स्थापना करतात आणि बाकीच्या देवांना आंघोळ घालतात, पण मी तसं करत नाही. मी काय करत असते, पूर्ण देवांना आहे ना म्हणजे स्थापित करत असते. नवरात्र बसले ना तेव्हा बऱ्याच म्हणजे जणींचे पाहिलं मी की जे देवी असतात ना तर त्यांनाच ते पानावरती बसवतात, म्हणजे नागवेलीच्या, आणि बाकींच्या देवांची देवपूजा करतात. पण ते तसं करायला चालत नाही, पूर्ण देवेनं स्थापितच म्हणजे करावं लागतात दहा दिवसासाठी. तर इथं मग मी म्हणजे आरतीचं ताट, नैवेद्य हे सगळं काढून घेतलेलं होतं, कारण मला आता सप्तशतीचा पाठ वाचायचा होता. तर मग मी सगळं जवळ म्हणजे आणून ठेवत असते, नैवेद्य, आरतीचं ताट. आणि मग त्याच्यानंतर लगे एकदा बसली पूजेला की मग ते पूर्ण होईपर्यंत आहे ना उठतच नाही. तर मग मला कधी दीड पण वाजतो आणि कधी म्हणजे देवांश येण्याची पण वेळ होते, म्हणजे जसं माझा म्हणजे वाचणं झालं ना तसं त्यावेळेनुसार. तर इथं छान अशी रांगोळ टाकून घेतली, फुलं अर्पण करून दिले सगळ्या देवांना आणि त्याच्यानंतर.
आरती करून घेतलेली आहे. पहिले आरती करून घेत असते आणि त्याच्यानंतर मग सप्तशतीचा पाठ वाचत असते. जर पहिला सप्तशतीचा पाठ वाचला ना तर मग कधी कधी आरतीला बारा पण वाजतात, साडेबारा पण वाजतात, म्हणजे मग वेळ होऊन जातो ना. मग एवढ्या उशिरा आरती करायची म्हणजे चांगलं नाही वाटत. सकाळी सकाळी कसं आरती केली तर छान वाटतं, म्हणजे धूप दीप लावल्या जातो ना. तर इथं मग माझी आरती करून झालेली आहे. तर चला आजची देवपूजा अशा पद्धतीने केलेली आहे. पूर्ण देव्हाऱ्यामध्ये तुम्हाला पारिजातकाचीच फुलं दिसणार, कारण पारिजातकाची फुलं एकदम छोटे छोटे इतके सुंदर दिसतात ते देव्हाऱ्यामध्ये, तुम्ही पाहिलं असेल. आणि मुखवटा तर एवढा छान दिसतोय. आणि जे आणि जे धन टाकलेलं आहे ना तर ते पण थोडंसं उगायला सुरुवात झालेली आहे. तर चला तर इथं माझ्या आरत्या करून झालेल्या आहे. आता मला सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करायची होती. तर चला मी आता पटकन सप्तशतीचा पाठ वाचून घेते, त्याच्यानंतर परत बोलते. त्याच्यानंतर पाठगीट वाचून झाला, सगळं करून झालं, पण मग जास्त काही म्हणजे मला शूट नाही करता आलं त्याच्यानंतर, कारण देवांश पण आला होता, मग त्याचं खाणं पिणं याच्यातच बराचसा वेळ गेला. तर ही संध्याकाळची वेळ आहे. तर इथं मग मी लोणी बनवून घेत होते. खूप दिवसापासून खूप सारी साय जमा झालेली होती. तर तूप बनवायचं होतं, तूप पण संपत आलं होतं ना, तर इथं मग तूप बनवायचं होतं ना. तर इथं मग सगळे आमचं खा म्हणजे जेवणं झाले, माझं सगळं आवरून झालं आणि त्याच्यानंतर वेळ पण होता आणि आज थोडंसं लवकर पण आवरलेलं आहे. तर म्हटलं चला आज लोणीच बनवून घेऊ. तर इथं मग लोणी बनवून घ्यायचं होतं, धनिया पावडर करून घ्यायची होती. तर असं जे होते ना कामं आठवड्याभराचे तर ते करून घ्यायचे होते. तर इथं मग मी खूप सारं लोणी आणि काय झालं सध्या आता हे सप्तशतीचे पाठ हे स म्हणजे घाई गडबड सगळी सणांची, तर त्याच्यामुळं खूप सारी साय जमा झाली होती. तर इथं मग मी पूर्ण म्हणजे लोणी साय काढून घेतलेली आहे. तर इथं एवढं मोठं लोणी निघालेलं आहे. तर चला मी आता हे तूप होऊ देते. म्हटलं तूप होईपर्यंत कसं गॅसच्या ओट्याजवळच थांबावं लागतं, म्हणजे गॅसच्या ओट्याच्या अवतीभोवती. तर म्हटलं ते होईपर्यंत मग आपण दुसरे पण इथं कामं करून घेऊ. तर इथं मी एका साईडनं गॅसवरती लोणी ठेवून दिलेलं आहे. तर इथं दहीसुद्धा बनवायचं होतं, तर मग इथं दहीसुद्धा बनवून घेतलेलं आहे. थोडंसंच दूध होतं, म्हणजे जेवढं दूध असलं ना जास्तीचं तर मग तेवढं बनवत असते, पण दररोज दही थोडंसं टाकतच असते. कधी दही पण खाल्लं जातं, कधी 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 कसं मग कढी पण बनवल्या जाते. देवांच्या पप्पांना कढी खूप आवडते. तर चला मी आता लोणी होऊ देते. आणि एवढे मोठे लोण्याचे भांडे पडलेले तुम्ही पाहिलं असेल, हे सगळे म्हणजे चिकट भांडे असतात ना, कारण ते गरम पाण्याशिवाय निघत नाही. तर इथं मग मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी केलं. म्हटलं गरम पाण्यानं कसं हे भांडे पटकन निघतात आणि म्हणजे आपल्याला वेळ पण लागत नाही घासायला. तर इथं मी सगळ्या भांड्यांमध्ये थोडं थोडं गरम पाणी ॲड करून दिलेलं आहे. तर चला मी आता हे भांडे घासून घेते.
हो.
तर इथं माझे भांडे घासून झालेले होते. तर मग धनिया पावडर करायची होती ना, तर इथं मग मी धने दोन तीन दिवस झाले काढून ठेवलेले होते, पण वेळच भेटत नव्हता ना. तर इथं मग मी काय केलं, ते धनी ना म्हणजे थोडेसे भाजून घेणार आहे, कारण जास्त दिवस पावडर राहते ना, आणि मग भाजून घेतलेली असती ना तर तेलामध्ये जास्त म्हणजे मसाला कलसताना जास्त धनिया पावडर परतायची गरज पडत नाही. तर इथं मग थोडेसे भाजून घेत असते आणि मग त्याच्यानंतर धनिया पावडर बनवत असते. तर चला मी आता हे भाजून घेते आणि त्याच्यानंतर परत बोलते. तर इथं मी धने थोड्या वेळ थंड होऊ दिले आणि त्याच्यानंतर लगेच मग ती पावडर बनवून घेतलेली आहे. तर मग ही पावडर आहे ना मी कधी कधी पंधरा दिवसाची पण बनवत असते आणि म्हणजे पंधरा वीस दिवस पुरेल एवढी पावडर बनवून ठेवत असते. जास्त नसते बनवत, कारण मग जास्त बनवून ठेवली ना तर जो म्हणजे धनिया पावडरचा जो वास असतो ना तर तो कमी होऊन जातो, म्हणजे भाजीमध्ये तसा मग त्याची स्मेल येत नाही. तर इथं मग थोडी थोडीच बनवत असते, पंधरा वीस दिवस आपल्याला जेवढी पुरण ना तर तेवढ्या प्रमाणात मग बनवून ठेवत असते. घरचेच धने असल्यामुळं मग ते कमी जास्तही झालं तर मग काही एवढं वाटत नाही. तर एवढी मोठी पावडर बनवून घेतलेली आहे. तर इथं मी ही दोन भरण्यांमध्ये ती भरून ठेवणार आहे. तर चला मी आता भरून ठेवते. तर इथं माझं तूप आहे ना बनवून जवळपास तयार झालेलं होतं. थोडंसं म्हणजे तूप बनवताना मी लालसरच बनवत असते, कारण त्या तुपाचा वास आहे ना छान पण येतो आणि ते खाताना पण असं खरपूस लागतं. तर पूर्ण लालसर होईपर्यंत मी ते बनवत असते. तर इथं माझं ते कामं सुरू होते ना, तर देवांशी इथं माझ्याजवळच होता. गॅसचा ओटाही पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे सगळं व्यवस्थित. आता तूप थंड होऊ देते. इथे मी तूप आहे ना म्हणजे रात्रभर थंड होऊ देणार आणि उद्या आहे ना ते डब्यामध्ये भरून ठेवणार. तर चला सगळ्यांना गुड नाईट, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर याच्यानंतर ज्या ज्या क्लिप घेतलेल्या आहे ना तर त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी घेतलेल्या आहे. तर इथं मी तुम्हाला दोन दिवसाचा व्हिडिओ शेअर करते. जो निळा कलर आला होता ना म्हणजे एक दिवस तिसऱ्या दिवशी, तर त्या दिवशी मी व्हिडिओच नाही बनवलेला, कारण मला त्या दिवशी जास्तच म्हणजे त्रास होत होता सर्दीचा. तर मग त्या दिवशी मी व्हिडिओच नाही बनवला, म्हणजे देवपूजा केली, सप्तशतीचा पाच पाठ वाचला आणि थोडासा आरामच केला. तर इथे ना मग रात्री एवढा मोठा लसण सोलून ठेवलेला होता. तर ज्या दिवशी पिवळा कलर होता ना तर त्या दिवशी मग हा व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे शुक गुरुवारच्या दिवशीचा. तर इथं मग रात्री लसण सोलून ठेवलेला होता, तर तो तसाच ठेवून दिलेला होता झाकून. तर इथं मग मी डब्यामध्ये भरून ठेवला. त्याच्यानंतर फ्रेश झाले, सकाळचे सगळे काम आवरून झालेले, झाडझूड पोछा, त्याच्यानंतर फ्रेश झाले, लगेच स्वयंपाकाला लागलेली होती, कारण देवांच्या पप्पांचा आणि देवांचा दोघांचाही टिफिन द्यायचा होता.
तर इथं मी झटपट आहे ना गवारच्या शेंगांची भाजी बनवून घेतलेली आहे. खूप छान लागते ही भाजी शेंगदाण्याचा कूट टाकून जर बनवली ना साध्या सिंपल पद्धतीनं, कारण सहसा आम्ही साध्याच भाज्या खातो जास्त, म्हणजे मसालेदार आणि शेंगदाण्याच्या जास्त म्हणजे अशा गोळा वाटून त्या भाज्या काही जास्त खाल्ल्या जात नाही. पण मग अशा साध्याच भाज्या देवांच्या पप्पांनाही आवडतात आणि मला पण आवडतात. आणि गवारची शेंगाची भाजी मला खूप आवडते. तर इथं मग मी शेंगदाण्याचा कूट टाकून सुक्या थोडीशी म्हणजे जास्त रस्सा नाही, एकदम कमी पाण्यामध्ये ती भाजी मी बनवून घेतलेली आहे. देवांच्या टिफिनमध्ये इथं भेंडी द्यायची होती, तर इथं लगेच मग एका साईडनं कढई टेकवली, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, लसण सगळे ॲड केलं आणि लगेच भेंडीसुद्धा फोडणी देऊन दिलेली आहे. तर इथं गवारच्या शेंगांची भाजी झालेली होती. एका साईडनं कुकरमध्ये वरण लावलेलं होतं, एका साईडनं वरण भातसुद्धा लावलेला होता. तर चला मी इथं स्वयंपाक बनवून घेते आणि बनवून घेतल्याच्या नंतर परत बोलते.
तर चला इथं माझ्या घरातले सगळे कामं आवरून झालेले, फक्त घरामध्ये ना झाडू मारायचं राहिलेलं आहे. म्हणजे सकाळी झाडू आणि पोछा झालेला आहे, पण एकदा सगळे म्हणजे देवांशही गेला, त्याचे पप्पाही गेले ना, तर एकदा झाडू मा-, झाडू मारून घेत असते. तर तुम्हाला माझा आवाजही थोडासा बदललेला दिसत असेल, कारण मला खूप सर्दी झालेली आहे दोन तीन दिवसापासून. तर त्याच्यामुळं काय होऊ राहिलं, व्हिडिओ पण असा बनवण्याची माझी इच्छा नाही होत, म्हणजे मन नाही होत आहे मला थोडंसं बरं नसल्यामुळं. पण म्हटलं चला आज थोडंसं मला बरं वाटतंय, कारण दोन तीन दिवसापासून मी औषध घेत होते ना, तर मग आता आज थोडंसं ठीक आहे. तर इथं सकाळीच आहे ना छान अशी चमेलीची फुलं तोडून आणलेले आहे समोरच्या ज्या ताई ना, तर त्यांच्याकडे चमेलीचा वेल आहे. तर आज मी छान देवीसाठी गजरासुद्धा बनवणार आहे. याच्यामध्ये पारिजातकाचे पण फुलं आहे खाली आणि थोडेसे विकतचे पण फुलं आणलेले होते. देवांचे पप्पा काल बाहेर गेले होते ना, तर त्यांना मी सांगितलं होतं. तर आज आहे ना लवंगांची माळ आहे, तर इथं लवंगांची माळसुद्धा अर्पण करायची आहे. मशीन सुरू झालेली आहे. आज मशीनलाच कपडे लावलेले, कारण मला थोडंसं बरं नसल्यामुळं मग मला ते मन पण नाही होते कामं करण्याची, मशीनलाच कपडे लावून दिलेले आहे. आज पिवळा कलर असल्यामुळे इथं मी छान अशी पिवळ्या कलरची साडी घातलेली आहे. तर एकदम साधी साडी घातलेली आहे, डेली यूज आपण जी वापरतो ना, तर तीच साडी मग मी घातलेली आहे. तर चला मी आता पटकन देवपूजा करून घेते आणि म्हणजे माळसुद्धा बनवते, गजरा बनवते. तर चला पहिले झाडू मारून घेते आणि त्याच्यानंतर मग देवपूजेला बसते. तर चला. तर इथं हा वेल आहे ना खूप दिवसापासून आणून ठेवलेला आहे आणि जेव्हा साफसफाई केली ना तेव्हा माझ्या लावायचं लक्षातच राहिले नाही. हा जो पहिलेवाला लावलेला आहे ना तर तिथंच लावायचा आहे मला तो, पण तो लक्षातच राहिला नाही लावायचा. तर मी आता तो काढून घेते हा आणि हा तिथं लावून देते. तर खूप सुंदर असा वेल आहे, सेलमधून आणलेला आहे. तर
आमची इथं सेल लागलेला आहे ना, तर त्या सेलमध्ये इतके छान छान तोरण, असे लटकन आणि असे वेल हे खूप सारे आलेले आहे. तर म्हटलं चला, मी आता तो माझं लक्षात आलं, म्हणजे कपाट उघडलं ना तर तेव्हा त्याच्यामध्ये दिसला, तर म्हटलं चला आपण हा लावून देऊ. तर हे बघा एकदम सुंदर असा वेल आहे. तर चला मी आता हा लावून देते तिथं. इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं माझा चार पाच दिवस झाले अखंड दिवा चालूच आहे. त्याच्यावरती जी काजळ येते ना तर ती मी थोडीशी काढून घेत असते. म्हणजे अगरबत्तीची जी काडी असते ना तर त्या काडीनं थोडंसं वरचा भाग जो असा काढून घेतला ना आणि खालून थोडंसं त्याच काडीनं थोडंसं वरती लोटायची वात, त्याच्यामुळं काय होतं मग ती वात थोडीशी वरती येते आणि व्यवस्थित दिवा राहतो. तर मी तसंच करत असते. तर अजून तर काही दिवा विझला नाही, दिवा व्यवस्थित चालू आहे आणि काच असल्यामुळे ना तर फॅन पण सुरू असला तर मग दिवा विजत नाही. तर इथं मग त्याच्यानंतर लगेच मी काय केलं, एक छोटासा गजरा बनवून घेतलेला आहे. खूप सारे चमेलीचे फुलं भेटले होते समोरच्या ताईकडं, तर मग तेच तोडून आणले आणि देवी मातेसाठी छान इथं गजरा बनवला आणि देवी मातेला अर्पणसुद्धा करून दिलेला आहे. एवढा छान वास येतो त्याचा घरामध्ये. आणि ते चमेलीच्या फुलांना कसं खूप वास असल्यामुळं ना म्हणजे अगरबत्तीसुद्धा लावण्याची गरज नाही, तुम्ही धूपही नाही लावला तर चालतो, कारण त्या फुलांचा सगळ्या घरामध्ये वास असतो. तर त्याच्यानंतर लगेच माळ बनवली, माळसुद्धा अर्पण करून दिली आणि लगेच मग मी सप्तशतीच्या पाठाला म्हणजे वाचायला बसलेली होती. तर दरवर्षी माझं सप्तशतीच्या पाठाचं पारायण असतं, म्हणजे मी ठेव नऊ दिवस ते एक एक पाठ वाचत असते. तसा चौदा पाठ हे करायला पाहिजे, पण चौदा तर काही होत नाही, म्हणजे दररोजचे दोन वाचणं पडतात. तर इथं मग मी दररोजचा एकच वाचत असते आणि ते आता कसं वाचून वाचून थोडीशी सवय झालेली ना, तर मला हा पाठ वाचायला जवळपास एक तास लागतो. तर इथं माझा पाठ वाचून झालेला होता. त्याच्यानंतर लगेच मग मी आरती करून घेतलेली आहे. आज थोडंसं लवकर पूजेला बसलेली होती ना, आज मी नऊ वाजताच पूजेला बसलेली होती. सकाळी लवकर उठली तर मग कामं पण लवकर झाले. तर बरोबर आता आहे ना बारा वाजलेली होती. तर चला माझा आत्ता सप्तशतीचा पाठ वाचून झाला, आरत्यासुद्धा करून झालेल्या आहे आणि आता बरोबर घड्याळमध्ये दिसतोय तुम्हाला, तर आता बारा वाजलेले. तर चला मी आता आहे ना इथलं हे सगळं आवरून घेते, कारण थोडंसं काही करायचं म्हटलं तर खूप सारा राडा होऊन जातो. तर इथलं मी आता सगळं उचलून घेते. तर चला आज लवकर सप्तशतीचा पाठ वाचून झालेला आहे. देवांशाच्या अगोदरच म्हणजे लवकर वाचणं झालेलं आहे, नाही तर एरवी मला एक दीड वाजतो. म्हणजे देवांशाच्या अगोदर माझा सप्तशतीचा वाट वा पाठ आहे ना वाचून होतो, पण आज आहे ना लवकर पूजेला बसलेली होती ना, तर त्याच्यामुळे लवकर सप्तशतीचा पाठ वाचून झालेला आहे.
तर चला सुंदर. तर हे बघा एकदम मस्त अशी पूजा करून झालेली आहे. हे बघा धान तर इतकं छान उगलेलं आहे. तर चला ताईंनो, याच्यानंतर तर काही शूट नाही करू शकले कारण हा दोन दिवसाचा व्हिडिओ आहे, तर मग हा जास्त मोठा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.